शाही दसरा महोत्सवानिमित्त Kolhapur आतील शाहू स्मारक भवन इथं शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. महाराष्ट्राचं राज्यशस्त्र असलेला दांडपट्टा तसंच ऐतिहासिक तलवारी, भाला, शिरस्त्राण, तोफगोळे, अश्मयुगीन दगडी दस्तान, कासवाच्या पाठीची ढाल, चिलखत, वाघ नख, कट्यार, हंटर, बंदूक, त्रिशूल अशी शस्त्र या प्रदर्शनात मांडण्यात आली आहेत. खासदार श्रीमंत शाहू छत्रपती आणि खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते सोमवारी संध्याकाळी या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं.
केंद्र सरकार आणि महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य संचालनालय तसंच Kolhapur जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सोमवारपासून Kolhapur आत शाही दसरा महोत्सव सुरू झालाय. यानिमित्त शाहू स्मारक भवनमध्ये शिवकालीन आणि ऐतिहासिक शस्त्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. खासदार श्रीमंत शाहू छत्रपती, खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त के मंजू लक्ष्मी, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शिवकालीन शस्त्र आणि वस्तू संग्राहक संदीप सावंत यांच्या युद्धकला प्रशिक्षण संस्थेच्या सहकार्यातून हे प्रदर्शन आयोजित केलंय. या प्रदर्शनात अनेक शिवकालीन आणि ऐतिहासिक शस्त्र पाहायला मिळतात. शिवकालीन शस्त्र दालनामध्ये महाराष्ट्राचे राज्य शस्त्र म्हणून जाहीर करण्यात आलेला दांडपट्टा तसंच शिवकालीन आणि ब्रिटिशकालीन तलवारी, धनुष्य, बाण, भाला, पगड्या, कोयता, शिरस्त्राण, ढाल, तोफ गोळे, अश्मयुगीन दगडी दस्तान, कासवाच्या पाठीची ढाल, चामडी ढाल, चिलखत, वाघ नखे, कट्यार, गुप्ती, कुकरी, खंजीर, हंटर बंदूक, त्रिशूल आणि कुऱ्हाडीचे विविध प्रकार पाहता येणार आहेत. नवरात्रच्या नऊ दिवसात हे प्रदर्शन सुरू असेल. करवीरवासियांनी हे ऐतिहासिक शस्त्र प्रदर्शन आवर्जून पाहावं असं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय.